मंगेश कालोके हा माझा अतिशय जवळचा सहकारी याची राष्ट्रवादीवाल्यांनी निर्धूनपणे हत्या करण्यात आलेली आहे कोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं यश साईबाबा नगरवया असणाऱ्या त्याच्या वॉर्डमधून मंगेशची मिसेस या निवडून आल्या होत्या मानसी कालोके आणि त्यांच्याबरोबरचे सगळेच पॅनल आमचे चांगल्या पद्धतीने निवडून आले परंतु आम्ही साधी एंशी सुद्धा थी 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 खाले थी खाले या ठिकाणी झालेली नव्हती परंतु हा तुटी डाव राष्ट्रवादीवाल्यांनी माझा मंगेची निर्गुण निर्गुण हत्या या ठिकाणी त्यांनी केलेली आहे आम्ही सगळेच या ठिकाणी जाहीरपणे आम्ही पोलीस स्टेशनला सांगितले ज्या ज्या लोकांवर एफ आय आर दाखल झालेली आहे त्या सर्वांना उद्यापर्यंत अरेस्ट सकाळी नाही केली आता आम्ही अंत्यविधीला सगळे निघालेलो आहोत परंतु उद्या अकरा वाजल्यापासून आम्ही पोलीस स्टेशनला येऊन त्या ठिकाणी बसणार आहोत जोपर्यंत सर्व आरोपी अरेस्ट होत नाही तोपर्यंत आम्ही इथं हलणार नाही एक आरोपी पोलीस स्टेशनने अरेस्ट केलेला आहे आता आणि बाकी आरोपी रात्रीतनं अरेस्ट होतील असं सा त्यांनी सांगितलेलं आहे पण जोपर्यंत सुद्धा घारे आणि सगळे आरोपी भरत भगत असेल रवी देवकर असेल या सगळ्यांनी प्लॅनिंग करून माझ्या मंगेशला त्या ठिकाणी त्यांनी निर्घुण त्याची करण्यात आलेली आहे आम्ही सुद्धा वाघाचे बच्चे आहोत जोपर्यंत मंगेशला झालेला अन्याय त्यांनी जो काय अत्याचार त्याच्यावर त्यांनी केलेला आहे त्याची जी काय निर्गुणपणे हत्या केलेली आहे त्याचा जोपर्यंत यांना है यांची राख रांगोली केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही